रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. अलवर संस्थानचे महाराज हे जवळजवळ स्वामीजींच्याच वयाचे होते. त्यांच्यावर पाश्चात्य विचारांचा बराच पगडा होता. मूर्तीपूजेवर त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. मंदिरात किंवा घरात चालणाऱ्या मूर्तीपूजेविषयी त्यांनी एकदा स्वामीजींजवळ शंका व्यक्त केली. स्वामीजींनी त्याला सांगितले की मूर्तीपूजा ही ईश्वराची उपासना करण्याचाच एक मार्ग आहे आणि त्यात गैर असं काहीच नाही. पण महाराजांना ते काही पटेना. मग स्वामीजींनी एक युक्ती केली. दरबारातील एका अधिकाऱ्याला त्यांनी समोरच्या भिंतीवर टांगलेले महाराजांचे चित्र काढून आणण्यास सांगितले. त्याने ते काढून आणून स्वामीजींच्या हातात दिले. स्वामीजी त्याला उद्देशून म्हणाले, आता या चित्रावर तुम्ही थुंका पाहू. तो अधिकारी एकदम गडबडून गेला आणि म्हणाला, छे छे, हे कसं शक्य आहे? महाराजांचं चित्र आहे ते आणि त्यावर थुंकायचं. मग स्वामीजी महाराजांकडे वळून म्हणाले, बघा, हे चित्र म्हणजे काही आपण नाही. हे चित्र म्हणजे आपलं एक प्रतीक आहे, पण त्यावर कोणी थुंकत नाही. तसंच मूर्ती हे त्या सर्व शक्तिमान ईश्वराचं एक प्रतीक आहे. मूर्तीमध्ये प्रत्येक जण ईश्वराला पाहतो. तो मूर्तीच्या दगडाला नव्हे तर त्यामागच्या देवाला भजत असतो. आणि म्हणूनच मूर्तीपूजा हा ईश्वराला पूजण्याचाच एक प्रकार आहे. मुळात ईश्वर निराकार असला तरी सर्वसामान्यांना तो समजण्यासाठी साकार रूपातच पुढे ठेवावा लागतो आणि म्हणून मूर्ती आवश्यक आहे. स्वामीजींचे हे म्हणणे महाराजांना लगेचच पटले.